तर आजचा मौसम बघताय, वाह घारापुरी बघा. पहिला टाप बघताय खायला तो जे जंगाट कसना मोठा आहे बघ, खतरनाक आहे. काम पची दाखव समोर बघताय आपला जाण्यात कसना मोठा chimbora भेटलाय. आया परलो पण तर दोन टापाचा आगस शिंगाला आणि आपला सोना. खतरनाक साईज आली बघता ही बघा, कसले ढोम लागले, कडक काम पच्चीस आहे आज मात्र. तर नमस्कार मंडळी, मी ganesh koli, मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर आजचा मौसम बघताय, सकाळपासून तुफान असा पाऊस, तुफान म्हणजे गडगडाट वादळांचा जबरदस्त पाऊस. आणि आता आम्ही चाललो जालांवर. आपली ही आजची पहिलीच व्हिडिओ शूट आहे, म्हणजे नारळी पौर्णिमेपासून ही पहिली व्हिडिओ आज मी शूट करत आहे. आता आपला धंदा हळूहळू चालू होणार आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपला मेन चॅनल आहे फिशिंग, आणि फिशिंग आपली ही आजपासून सुरू होणार आहे. तर तुम्हाला पहिला मौसम दाखवतोय आमच्या इथला जो जेएनपीटी परिसरातला तो मौसम बघा, त्याच्यानंतर जाऊ आपण जाळं काढायला. धमाकेदार व्हिडिओ असणार आहे, बघा व्हिडिओचा आनंद घेत राहा, मजा येणार आहे. तर यो मौसम बघता एकदम भन्नाट असा मौसम आहे आज. वाह घारापुरी बघा, घारापुरी कशी ढाकली बघा ढगांनी, ढगांची चादर घारापुरीवर पूर्ण बघताय, पूर्ण अटल सेतू पण इथून हाय दिसतोय आमचा. आणि आमची अशी मंडळी आज नाश्ता करायचा काम चालू आहे. मयूर असणार आहे, जॉन्टे असणार आहे, विघ्न्या आणि नीरज. नाही या आमच्या लागल्या जेएनपीटीला सगळ्या वेसल. चला इकडं पुढं आपली जाळं आहेत सगळी, एक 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 जाला काढताना दाखवीन काय भेटल काय भेटल ते पण दाखव. अद्भुत अद्भुत असा घारापुरीचा नजारा दिसतोय बघा, खतरनाक. राजबंदर. चला आता आपली जाळं येतील समोर. चला आपला पहिला जाल आपण घेतोय आता ना, पहिला जाल बघताय पूर्ण असा जाल आपला दिसते, कारण तो असं भालावरच आहे, कमी पाण्यावर जाल आहे, पण इथं chimbora वगैरे येऊ शकते किंवा कुठला टाप मावरा बिवरा येऊ शकते. चला बघताय मौसम एकदम बोलताना एकदम असा खर भयानक मौसम आहे, म्हणजे कधी पण वारा वाढू शकते, पाऊस चालू होऊ शकते, असा मौसम आहे. कचरा कचऱ्याबद्दल नेहमी सांगत असतं, पण त्याला काय आहे फायदा नाही, कोणाला किती सांगितला तरी कचरा तो खाडीन आपला येणारच आहे, त्याचा त्रास मच्छीमारांनाच होणार आहे.
आम्ही आतमध्ये पोचली थोडी.
पत्र्यावर.
तो पहिलाच जाल घेताना आहे ना असं व्यवस्थित रचलेलं असतं, डगरा रचलेली असतात ती नंतर, कारण तर का टाका मग मशीनवर आहे चालू इंजिनवर फटाफट फटाफट अशी दगडा उडवायला भेटतात ती लाईनमध्ये. हे बघ काय आलंय बघा, जालाला आपला पहिला डाब आलाय. पहिला डाब बघताय काय आलाय तो जे जंगाट. चला कमीत कमी बोणी तर सुरुवात तर झाली जंगटाशी. मस्त आहे, कडक आहे एकदम. कुर्ली मात्र भरलेली आहे, बाप याचं काही माहिती नाही पण कुर्ली भरलेली आहे. बघताय कसं जोडपा आलाय कडक आणि बिग साईज आहे, फ्रेश एकदम बघा. म्हणजे तो कसा आहे डायरेक्ट चावायला तयारच आहे. तो बघा साईज चिंबोराची कसला आलाय, कसला मोठा आहे बघ. ए धर विघ्न्या हातान घे, कसला आहे बघ, खतरनाक आहे. काम पची दाखव ना समोर, डेंजरस मोठा आहे रे chimbora बघ.
असं मारणारे जायचं असं.
शे शिंबोर शिंगरांची दाखव, शिंगरांची दाखव, शिंगरांची कलीकर कलीकर असा शिंगरा दाखव. मोर एके साईडशी फोटो करता. फक्त आपला जालनात कसला मोठा chimbora भेटलाय, दीड किलो तरी होईल, दीड किलो दोन किलोच्या आसपास सहज होईल. साईज बघा हे बघ,
दीड किलो आहे.
चला आता आपण पहिले याला बांधून जाऊ, कारण डायरेक्ट मार्केटला नेवायचा, कारण chimbora कधी पण जास्त वेळ का आपण घरात ठेवायचं नाही, तो पाणी सोडतं. वजन जास्त नाही, पन्नास शंभर ग्रॅम वजन शंभर टक्के कमी होतं, आपला लॉस होतं. म्हणून भेटेल तेच दिवशी chimbora न्या आणि का. चला मस्त chimbora बांधू आपण आपला. साईज बघताय कडक चिंबोरी साईज एकदम कडक आहे. बांधाची पद्धत तर सगळ्यांना माहिती आहे, स्पेशली मोठा chimbora असल्यावर त्याला दोन तीन आटांशी बांधतात. का शिंगरांशी नाही भरला, बाहेरशी भरला बघा, कारण शिंगरू चावला त्याच्यावर तर शिंगरू घालू शकतं रस्सीवर, म्हणून chimbora कधी पण असा बांधायचा वर्षी, आतमध्ये नांग्यामधून नाही घालायचा मोठ्या चिंबोराला. chimbora बघता एकदम खतरनाक आहे.
वारा कसला सुटलाय, जाम वारा सुटलाय. बघा कशी पद्धत आहे, परत घेतला आणि वरनं घेऊन आता आपण बांधू पाठीवर. व्यवस्थित ठेवा, त्याची चिंगरा आवडली ना का मग ते तुटाची शक्यता कमी असतं. चला आपला chimbora कडक बांधून रेडी. येऊ बघताय आपला chimbora कडक असा बांधून झालाय, जबरदस्त. आ कडक कडक शिंगाली बघताय, शिंगाले शिंगाला यो
आलाय मोठ्या फार मोठ्या
मोठा आरमुठे आलाय आपल्याला. हे नुसतं मुठे तान झाला आरमुठे.
लाव रे लाव रे.
आपला जाला उकवाचं काम चालू आहे, पण अजून काय असं पाहिजे असं मारून नाही. आपल्या chimbora एक लागलाय मोठा, दोन chimbora लागलाय, पण ती जागा ऍक्च्युली कुठं होती ते मला तुम्हाला दाखवायचं नव्हता, कारण आता जर मी तो दाखवला ना तर उद्या तिथे जाला आम्हाला जागा नाही भेटायची. पण chimbora जबरदस्त मोठा आलाय, बघितला असू तुम्ही. आता जाला मावरची आहेत, ती जाला मावरची काढायचं काम चालू आहे. आया परलो पण तर दोन टापाचा आगस काम पच्चीस बघताय शिंगाला आणि आपला सोना कडक कडक. बघा कसे दोन टापा बघा, तो शिंगाला किती मोठा आहे बघा. शिंगाला बघ कसं आलाय, एक जेवण शिंगाला म्हणजे एक जेवण असं आहे का. ढोमा बघा कसला ढोमा कडक नुसता सोन्यासारखा चमकतोय. किल्लोची शिंगाली कडक आहे बघ, किल्लोची होईल सच. यो बघा त्याला व्हॅल्यू जास्त आहे ना सध्या. शिंगाली कडक, जेवणाची शिंगाली आली. असा माल बघताय, परलो काय ना माल आला काय माझ्या परावच थांबलेला.
फक्त एवढंच दुःख का आमच्या मित्राला लागलं नाही, लागायला पाहिजे होतं, अजून आनंद झाला असता.
लोटीन खाली असास ठेव ठेव तो ते ठेव, आपण नंतर दाखवतो.
मना काय बोलता येत. आया ठेवजे
बघ साईज बघा कसली, एक biggest साईज. जॉन्टा शिंगाली दाखव किती मोठे दात तोंडाशी धरून, मग ती समजेल आम्हाला. आपण बोलतो ना किल्लोची, पण लोकांना विश्वास नाही पटत. आता बघा जॉन्टे दाखवील तुम्हाला किती मोठे आहे ते.
बघा आता शिंगाली बघा समोर तर तोंडाचं बघ किती मोठी आहे बघा शिंगाली. आणि शिंगाली आहे, बेंडवा नाही तो शिंगाली आहे. कडक आहे कडक. बोंबील आलाय बघा जाला ना, आपण वावऱ्यानं दाखवलं पण जाला आलाय बोंबील ना. काही लोक सांगतात का बोंबील बोलतो तुम्ही बांधताव जाला ना बोलत. तो बघ जालान बोंबील बघा. आता हे जालान येऊ शकते बोंबील, जालान येऊ शकते का वावऱ्यानं? अरे वावऱ्यानं सरळ उकवताना दाखवला तर लोकांना वावऱ्यानं बोलतो बोंबील घरची नेऊन लावलं. काय करशील?
आता chimbora
मुठे का त्याला बघा, मुठे कवटान भरलेले मुठे आलं नुसतं. लय आलं चार पाच आलं साईड सोबतच चार पाच मुठे आलं.
हा ए गंटी हा
देऊ. आता यो जो जाल आहे तो आपला चितारा बिताऱ्यांचा जाल आहे, म्हणजे या जाला वगैरे चितारा वगैरे येऊ शकते. सहा सात अंगल जाल आहे. तांब आली बघा, तांबी बघा, तांब आहे बघा तांब. हे बघ मस्त तांब आली. चला आपण वा जाळ घेऊ पहिला, कारण हवा बघताय, हवा खूपच आहे. त्याने येऊ शकते भाई चितारा. ढोमा बा ढोमा, बाबा बाबा साई झाली का काय आली? थांब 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 बाबा,
मी जाल टाकलेला योपून.
यो पण टाकलास. हे बाबा ही साईज मात्र डेंजर. आणि पण बोलला कोण, बोलला कोण पदरावर येईल? कोण बोलला, कोण बोलला पदरावर येईल? बाई बाई बोलला.
मी बोललो, मी बोललो का पत्रा
मी बोल शार्ट. ए कोण बोलला पदरावर येईल?
तू बोलला, तू जाल टाकलेला नाही.
मग हे बघ ना, ही साईज आली डोमची, काम पच्चीस, खतरनाक साईज आली बघता ही बघा. सोना सोना
समजतही मला काय
बघा कसना आलाय, ताजा एकदम जादा जिवंत आहे.
ताजा आहे ताजा
डोमा डोमा समुद्रातला सोना म्हणजे गोलपेक्षा महाग असतो यो. बुचांवर नावा बघा, रोहन गरत गारापुरी. <laughs> आता ये जालान आपण बघितला, अख्खा जाल संपला, पण जालान काही नव्हता आला. पण जालान शेवटी पदरावर एकच पीस आलाय, पण तो पीस म्हणजे डायरेक्ट काम पच्चीस आहे. बघू किती किलो होईल ते सांगेन मी तुम्हाला किती किलो झाला तो.
हा
जाला व्यवस्थित टाका लागतात, टाईट टाका लागतात, दगडान फसतान जाला बघताय तुम्ही. पण जाला ना दोन्ही साईडला हे आपलं असं नांगर असतात, जेणेकरून जाल हल्ला नाही पाहिजे.
थांब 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 थांब.
कारण इकडं कसं आहे, पाण्याला करंट जास्त असतं, त्याच्यामुळे जाल असं वाहत पण जाऊ शकतं, फाटू शकतं, फुटू शकतं. पण जर नांगर असलं तर तो जाल जागेवर बसून राहतं आणि मावरा लागायचा आपला चान्स असतात. हे बघ साईज कसले डोमं लागले आणि कडक काम पच्चीस आहे आज मात्र. साईज बघा, ही बघा साईज कसली लागली. हा डोलं उलट होती ना तर डायरेक्ट. करंट आहे पाण्याला, कारण वरचा पाणी पडलाय. आज सकाळी जाम पाऊस पडला, त्याच्यामुळे पाण्याचा करंट अजून फिरत नाही. बाराचा पाणी होता, पावणे एक झाला हल्ली. पुन्हा अजून पाणी बघता इथून बत्तीवरून अजून पाणी खाली चाललंय, कारण वरती जो पाणी पडलाय सकाळी आणि रात्री भरपूर पाऊस पडलाय, त्याच्यामुळे तो अजून करंट आहे, त्याच्यामुळे यो असा प्रेशर आहे बघा हातावर. आपला जो आज chimbora आलाय त्या चिंबोऱ्यांची जाला म्हणजे ती पाच चांगली जाला असतात चिंबोऱ्यांची, डिस्को जाला असतात. आणि आत्ताचा विचार केला तर त्याचा भाव किलोला बावीसशे ते तेवीसशे चोवीसशे असा भाव आहे आपल्याकडं, म्हणजे आपल्या नवी मुंबई एरियामध्ये त्या चिंबोऱ्यांचा. आणि आपण दुसरी जी जाला टाकली म्हणजे ज्याच्यात आपला ढोमा आला ती वगैरे, ती पण बाहेरची डिस्कोच झाला आहेत. आणि त्याच्यामध्ये मोठ्या ढोमाला जो आपला ढोम्याचा सध्याचा भाव तरी आता आहे भाव, म्हणजे त्याला सहा हजार रुपये किलो, जर तुम्हाला किलोच्या वरती असेल तर पाच सहा हजार रुपये किलो, तो जसा वाढत जाईल तसं त्याचा किलोचा रेट वाढत जातो. आणि त्याची मागणी जाम आहे, त्याची मागणी म्हणजे स्पेशल ती त्याच्या बोधाची मागणी आहे, त्याची मागणी नाही, ती बोधासाठी मागणी आहे त्याला. माव त्याला मासाला काय डिमांड नाही, जसं गोल्ला डिमांड असतं, गोल्ला कसा लोक खावासाठी पण घेतात, पण ढोमा खावासाठी नाही घेत. ढोमा फक्त आणि फक्त मार्केटमध्ये विकला तर तो त्याच्या बोधासाठी. तर आलो जेटीवर पोचलो, तर मावरा आपला काय काय भेटलाय ना त्या पहिला दाखवतोय. आजचा काय खजाना भेटलाय, काम काम एकदम पच्चीस झालाय आपला. तर चला बघताय यो आपला आजचा शिकार बघताय, यो साईज एकदम कडक साईज लागली, तो एक chimbora लागला. आणि यो बघता यो आपला सोना, समुद्रांचा सोना, गोमर लागलेत मस्त कडक, जे शिंग किलोचे शिंगाले आहे, तांब लागले का दोन गोमर लागले, कडक एकदम जबरदस्त काम झाला.